आज आपण बनवणार आहे डोसा. त्याच्या आधी आपण ओल्या खोबऱ्याची चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मी नारळ फोडून त्याचे तुकडे करून घेतलेत. आता ते तुकडे, मीठ आणि हिरवी मिरची मिक्सरला पाणी टाकून थोडं बारीक वाटून घ्यायचं. वाटलेलं मिश्रण एका भांड्यात काढून घेऊयात आणि त्याला फोडणी करूयात. फोडणीसाठी मी तेल गरम करून घेतलं. तेलात जिरं, मोहरी टाकलं आणि ती फोडणी त्या चटणीमध्ये टाकून दिली. आपली चटणी बनवून तयार आहे. चटणी तर बनवून झाली. आता बनवूयात बटाट्याची भाजी. त्यासाठी 4 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेऊन बारीक चिरून घेतलेत आणि फोडणीसाठी जिरं, मोहरी, कढीपत्ता, हळद, मीठ घेतले. त्याचबरोबर एक उभा चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्या 2 उभ्या कट करून, टोमॅटो एक उभा चिरलाय आणि कोथिंबीर. कढईत तेल गरम झालं की त्यात जिरं मोहरी टाकून घ्यायची. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यात कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता थोडासा तडतडला की कांदा टाकून घेऊयात. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. कांदा परतला की त्यात हिरवी मिरची घालूयात. हिरवी मिरची थोडीशी भाजली की त्यात टोमॅटो घालूया आणि टोमॅटो लवकर भाजला जावा यासाठी वरून थोडंसं मीठ टाकूयात आणि हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊयात. टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची व्यवस्थित भाजली की त्यात हळद घालूयात. हळद पण त्या टोमॅटो बरोबर छान परतली गेली की वरून शिजवलेला बटाटा घालूयात आणि मॅशरनं थोडंसं मॅश करून घेऊयात. वरून थोडंसं पाणी टाकायचं आणि परतून घ्यायचं. आपली भाजी तयार आहे. वरून कोथिंबीर टाकूया. आता आपण बनवूयात डोसे. डोसे बनवायसाठी मी 3 वाटे तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ सकाळी भिजत घातलेली. डाळ कमीत कमी मी 5 ते 6 तास भिजवली आणि संध्याकाळी छान बारीक वाटून घेतली. ते संध्याकाळी रात्रभर तसंच ठेवून दिलं पीठ आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे डोसे बनवायला घेतले. 3 वाटी तांदूळ असेल ना तर 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची. हे मेजरमेंट परफेक्ट आहे. त्याच्यामुळं तुम्ही ह्या पिठापासून डोसे, इडली, उत्तप्पा काहीही बनवू शकता. तुमचा डोसा क्रिस्पी होणार, इडलीही सॉफ्ट होणार आणि उत्तप्पा जाळीदार होणार. तर डोसा बनवताना तवा छान गरम करून घ्यायचा. जर तवा छान गरम नसेल तर तुमचा डोसा तव्याला चिटकून राहील, तो पलटी होणार नाही. त्यासाठी व्यवस्थित तवा गरम असला पाहिजे. एकदा का तवा गरम झाला की डोसे करायला फारसा वेळ लागत नाही. डोसे पटकन पलटी होतात, तव्याला चिटकून राहत नाहीत.
तुम्ही बघू शकताय आपला डोसा व्यवस्थित पलटी होतोय, तो तव्याला अजिबात चिटकला नाहीये. दुसऱ्या साईडनं पण आपण डोसा भाजून घेऊयात. तवा जर छान व्यवस्थित गरम झाला तर डोसे करायला फारसा वेळ लागत नाही. डोसे पटकन पलटी होतात, तव्याला चिटकत नाहीत. अशा पद्धतीनं मी सगळे डोसे तयार करून घेतले. सगळेजण नाश्ता करायला बसलेले, त्याच्यामुळं सगळ्यांना पटकन गरम गरम खायलाही दिले. आणि डोसा करतानाच मी त्याच्यावरती भाजी टाकलेली बटाट्याची आणि तो फोल्ड केला होता. अशा पद्धतीनं आपण सगळे डोसे बनवून घेऊयात. डोसे तर सकाळी नाश्त्यासाठी बनवले होते, तरीही त्यातून थोडंसं दुपारी पीठ शिल्लक राहिलेलं, मग आम्ही उत्तप्पा बनवायचा ठरवला. मग त्यासाठी काय केलं, एक कांदा बारीक चिरून घेतला, त्याचबरोबर टोमॅटोही बारीक चिरून घेतला, कोथिंबीर चिरून घेतली आणि डोशाचं आहे हे पीठ तव्यावरती फक्त डोसाला आपण एकदम बारीक पातळ डोसा बनवतो तसं उत्तप्पाला काय केलं, जाडसर बॅटर त्या तव्यावरती पसरून घेतलं आणि त्याच्यावरती बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून घेतली. त्याला छान आलटून पालटून दोन बाजूनी भाजून घेतलं. उत्तप्पाही आपला व्यवस्थित जाळीदार बनला होता, सॉफ्ट झाला होता, खायला टेस्टी झाला होता. अशा पद्धतीनं एकाच बॅटरपासून तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा बनवू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. Thank you.